कातल शिल्पाच्या काव्याचं लेणं, एकविरा आईच्या आशीर्वादाचं देणं. जेथे दर्याचा राजाही डौलात डोलतो, तेथे बौद्धांचा धम्मही मौनात बोलतो. अशी ही निसर्गाची नवलाई, पांडवांची पुण्याई, नवसाला पावणारी माझी एकविरा आई. अशाच एका अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणाची आजची सफर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही चाललो एकविराईच्या दर्शनाला. तर सुयोग येतोय माझा मित्र आहे आज आणि मी चाललोय. तो गाडी आणायला गेलाय. जन्मात एकदाच धरले होते तिचे पाय, भक्त बनलो तिचा, आयुष्यात कधी मागे झुकलोच नाही. चंद्राहून तेजस्वी चेहरा तिचा, जो बघून आला तो अजून तिच्या प्रेमातच आहे. रडत रडत नवस घेऊन आला होता तिच्या दाराशी, अरे रडणं विसरून गेलाय तो, आज हसतच आहे त्याच्या घरी. एवढंच सांगतो, तुझा जन्म अधुरा राहिला, तू जन्मा येऊन एकविराईचा स्वर्ग नाही पाहिला. चला एकविराईचा स्वर्ग दाखवतो तुम्हाला.
सकाळ सकाळच आकाशात रंगांचे उधळण बघून मन अगदी प्रसन्न झालं. असे अनेक सुंदर सुंदर नजारे आम्ही नजरेत साठवून प्रवास करत होतो. निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही घाटमार्गाला लागलो. घाटातील हे नागमोडी रस्ते एका विशिष्ट ठिकाणी घेऊन सोडतात हे खरंच. जसजसं आपण वर जातो तसतसं सह्याद्रीचं हे सुंदर रूप पाहायला आपल्याला मिळतं.
असा प्रवास करत करत आम्ही हायवेच्या बाजूला असलेल्या कमानीतून प्रवेश केला आणि थेट डोंगराच्या पायथ्याला पोहोचलो. ज्या व्यक्तींना काही कारणास्तव आईचे दर्शन घेता येत नाही त्या भक्तांसाठी आई एकविरा गडाच्या पायथ्याला आली असं स्थानिक लोक सांगतात आणि हेच आईचं पायथा मंदिर. मंदिरात आईची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने डोंगरावर जाता येते आणि इथेच आपलं मस्तक टेकवून आपण आईच्या दर्शनाला जातो. पायऱ्यांची चढण ही मध्यम श्रेणीची असल्यामुळे फारसा थकवा जाणवत नाही. आणि ह्याच पायऱ्या आपल्याला स्वर्गाकडे नेतात. आईसाठी खणा नारळाची ओटी घेऊन आपण स्वर्गीय ठिकाणी पोहोचतो. कातली शिल्पे आणि त्यावर वाहणारे दुधाळ धबधबे आणि एकविरा आईचं हे टुमदार मंदिर पाहण्यासारखं आहे. हा नगारखाना, आईसाठी येथे नगारा वाजवला जातो. कोळी बांधव आईच्या दर्शनासाठी वाजत गाजत येतात. आम्ही सुद्धा आईचं दर्शन घेतले आणि मी काढलेलं आईचं हे स्केच तिच्या पदरात ठेवून धन्य झालो. 25 रुपयाचे तिकीट देऊन आम्ही लेण्या पाहायला गेलो. लेण्यांचं हे कोरीव काम पाहण्यासारखं आहे. हत्तींची विशाल शिल्पे पाहायला मिळाली. चैत्यगृहात प्रवेश करताच दोन्ही बाजूंनी असणारे हे समांतर स्तंभ आणि त्यावर असलेले नक्षीकाम चैत्यगृहाची शोभा वाढवतात. दुसऱ्या लेणीत प्रवेश करताच गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. थोड्या पायऱ्या चढलो की आपण दुसऱ्या मजल्यावर पोहोचतो.
आणि वरून दिसणारं हे दृश्य स्वर्गालाही लाजवेल असंच होतं. हा स्वर्गीय प्रवास आम्ही मनसोक्त अनुभवला. सदैव कृपा तिची मायेची ती सावली, कार्ले डोंगरावर तू बसली ग राहुली, तुझ्या दारी जो आला त्याचा उद्धार तू केला, जगण्याची खरी तूच दिशा दाखवली, नवसाला पावणारी माझी एकविरा माऊली. आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.